आज आहे ना आपण अतिशय खमंग आणि चविष्ट अशी ओल्या लसणाच्या हिरव्या पातीची चटणी बघणार आहोत. तर ही चटणी तोंडाची गेलेली चवसुद्धा परत आणते आणि चवीला अतिशय उत्तम अशी लागते. लसणाची चटणी ही भाकरीसोबत खातात किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि किंवा हुरड्यासुद्धा खाल्ली जाते. तर आज आपण आहेत ना दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. तर मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, खमंग अशा चटण्यांची रेसिपी बघणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनला नक्कीच प्रेस करा.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर ओल्या पातीच्या लसणासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. 10 ते 15 ओल्या लसणाच्या पाती घेतल्या आहेत, 10 ते 12 मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि इथे आंबाडीची पानं आहेत ती धुवून घेतली आहे स्वच्छ. आणि आपण लसणाची चटणी करणार आहोत, त्यासाठी इथे लसणाच्या पाती मी स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, लसणाच्या पाती जे आहेत ते कोरड्या कापडाने पुसून त्याचे असे छोटे छोटे कैचीने आपल्याला तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता त्याची पात जी आहे ती मी कैचीने कापून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व पाती लसणाच्या कापून घ्यायच्या आहे आणि समोरचा जो शेंड्याचा भाग आहे तो देखील आपण इथे काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि आपण या लसणाच्या पाती मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व कापून तयार करून घेणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये सहज अशा या लसणाच्या पाती उपलब्ध होतात, तर तुम्ही अशा पद्धतीने लसणाच्या पाती आणून घरी अशा पद्धतीने लसणाच्या पातीचा ठेचा तयार करून घेऊ शकता. तर इथे आपण दोन चटण्या तयार करून घेणार आहोत, म्हणून मी ते कमी तिखटाच्या 10 ते 12 मिरच्या घेतल्या आहेत. सर्व मिरच्या आहेत ना आपण हाताने तोडून घेणार आहोत. अर्धी मिरची जी आहे तर आपण आंबाडीच्या भाजीमध्ये वापरणार आहोत आणि अर्धी जी मिरची आहे ती लसणाच्या पातीमध्ये घालून घेणार आहोत. तर इथे सर्व मिरच्या तोडून घ्यायच्या आहे आणि गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला या सर्व मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये एक माप तेल घालून घ्यायचं आहे. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि ह्या मिरच्या आपल्या खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर इथे आपल्या मिरच्या तयार होतात भाजून. गॅस मी मंद आचेवर ठेवला आहे आणि आपल्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
तर 2 ते 3 मिनिटात मिरच्या इथे भाजून तयार झाल्या आहेत. तर कढईमधनं आपण या मिरच्या काढून घेणार आहोत. तर कच्च्याच जर मिरच्या तुम्ही लसणाच्या पातीमध्ये घालचाल ना तर कच्च्या मिरच्या आहेत ना त्या पोटाला जास्त झोंबल्या जातात किंवा भाजल्या जातात. मिरचीचा तिखटपणा कमी व्हावा म्हणून मिरच्या आधी सुरुवातीला भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या भाजून घेतलेल्या कढईमध्येच आपण आंबाडीची भाजी घालून घेणार आहोत. तर इथे सगळं आंबाडीची भाजी इथे घालून घेतली आहे आणि गॅस आपला पूर्ण लो असं ठेवायचा आहे. लो गॅसवरच ही आपली आंबाडीची भाजी छान परतवून घेणार आहोत. पूर्ण आंबाडीच्या भाजीचा रंग बदलेपर्यंत आपल्याला इथं आंबाडीची भाजी परतवून घ्यायची आहे. साधारण ही भाजी परतवण्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिटांमध्ये या भाजीचा रंग बदलतो आणि भाजी देखील आपली छान शिजली जाते. तर तुम्ही कधीही आंबाडीची भाजी ची चटणी करत असाल ना तर या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. तर इथे आंबाडीची भाजी आपली तयार होते कढईवर भाजून. तर तोपर्यंत आपण इथे लसणाच्या पातीचा ठेचा बघणार आहोत. तर लसणाच्या पाती सगळ्या आपण चिरून मिक्सरमध्ये घातल्या आहेत आणि त्यानंतर काही मिरच्या देखील आपण यातच घालून घेतल्या आहे. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून हा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पल्स मोडवर 1 ते 2 मिनिटांसाठी फिरवायचं आहे. तर इथे बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर फिरवल्यानंतर थोडंसं हे लसणाची पात थोडीशी जाडसर अशी वाटत आहे. तर यामध्ये आपल्याला 1 चमचा आहे ना शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होईल ना, चटणीला थोडीशी बँडिंग येईल आणि चटणी देखील खायला खूप खमंग लागेल. तर इथे बघू शकता आपली चटणी छान अशी तयार झाली आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदीच बारीक अशी पेस्ट न करता थोडीशी जाडसर अशी इथे पेस्ट मी तयार करून घेतली आहे तर ठेच्याची. तर इथे बघू शकता किती सुंदर आणि खमंग असा सुवास या चटणीतून येत आहे. तर तोपर्यंत इथे आपली आंबाडी देखील छान अशी शिजली देखील आहे. तर इथे बघू शकता आणि आंबाडी मी गार होण्यासाठी ठेवली होती 5-6 मिनिटांसाठी. तर आंबाडी देखील गार झाली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे ही आंबाडी. तर आंबाडीची भाजी घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे इथे लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या इथे 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ते मध्यम आकाराच्या आहेत. आणि इथे 5 ते 6 मिरच्या, 1 चमचा जिरे आणि यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आणि मिक्सरला आपल्याला पल्स मोडवर 1 ते 2 मिनिटांसाठी ही आंबाडीची भाजी फिरवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आता हे थोडेसे आंबाडीची भाजी एकीकडे भाजी अशी दिसल्यासारखी दिसत आहे आणि थोडीशी जाडसर अशी याची पेस्ट आहे. एकदा चाकूच्या साहाय्याने आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पुन्हा एकदा 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवर 1 ते 2 मिनिटासाठी पुन्हा एकदा आंबाड्याची भाजी इथं मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे या भाजीला बँडिंग आली आहे, या चटणीला छान अशी बँडिंग आली आहे आणि ही चटणी खायला देखील खूप खमंग आणि टेस्टी लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंबाडीच्या भाजीला आंबटपणा जास्त असतो, तर शेंगदाण्याच्या कुटामुळे त्याचा आंबटपणा कमी होतो. तर इथे आता आपण 2 फोडण्या तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण लसणाच्या पातीची ठेच्याची फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी 2 माप तेल घालून घेतलं आहे. तेल आपलं छान कडकडीत तापल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तेल तापलं का नाही बघण्यासाठी थोडीशी कोथिंबीर आहे तर त्यामध्ये घालून बघायचं आहे. तर इथे बघू शकता थोडीशी कोथिंबीर घातल्यानंतर कोथिंबीर लगेचच तेलावर तरंगल्यासारखी दिसत आहे. तर अशा पद्धतीने कडकडीत तेल गरम करून वरून त्यावर कोथिंबीर घालायची आहे आणि हे गरम तेल जे आहे तर या लसणाच्या ठेचावर घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हा ठेचा फोडणी घातल्यानंतर अतिशय सुंदर असा सुवास या ठेचाने सोडला आहे आणि खूप छान असा खमंग वास येत आहे. तर ही लसणाची चटणी जी आहे ना अतिशय चवीला उत्तम अशी लागते. ही चटणी जी गरम गरम बाजरीची भाकरी आणि गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत नक्की ट्राय करा. आता आपण आंबाड्याच्या भाजीच्या चटणीसाठी फोडणी बघणार आहोत. तर इथे 2 माप मी पुन्हा एकदा तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि 1 चमचा यामध्ये मोहरी घालत आहे, म्हणजे छोट्या चमच्याने इथे 1 चमचा एवढी मोहरी वापरली आहे. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. तर इथे बघू शकता हिंग फसफसून वर आला आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर कोथिंबीर देखील छान फसफसून वर आली आहे. हे छान आपलं कडकडीत तेल या आंबाडीच्या चटणीवर आपण घालून घेणार आहोत. अतिशय खमंग असा या चटणीचा देखील वास खूप सुंदर असा येत आहे. तर हे जे तेल आहे आपण फोडणीचं, हे फोडणीचं तेल आपण या आंबाडीच्या भाजीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही लसणाची आणि आंबाडीची चटणी दोन्ही प्रकारच्या चटण्या इथे तयार झाल्या आहेत. तर इथे बघू शकता रंग किती सुंदर आला आहे आणि इतकी चवीला टेस्टी आणि खमंग ही चटणी लागते ना, तोंडाची गेलेली चव या चटणीने नक्कीच परत येईल. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची चटणी घरी नक्कीच ट्राय करा. महत्त्वाचं म्हणजे लसणाच्या पातीची चटणी ही गरम गरम हुरड्यासोबत खाल्ली जाते, चवीला अतिशय उत्तम अशी लागते. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच सांगा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी आहे. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये या चटण्या छान तयार होतात आणि खायला देखील तितक्याच उत्तम चवीच्या आणि उत्तम आणि खमंग अशा लागतात. चला तर मंडळी, मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.